हर. बिजा दांडी या असणाऱ्या आश्रमामध्ये रात्री सानप महाराज ग्रुप मुक्कामी होता आणि आता शुभ सकाळ, सुप्रभात आणि आज भगवंताचं दर्शन घेऊन या ठिकाणी पुढील परिक्रमेस सानप महाराज ग्रुप निघत आहे. नर्मदे हर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गोपाल कृष्ण भगवान की जय. बोलो नर्मदा मैया की जय. अशा प्रकारे आज शुभचिंतन, शुभ सकाळ, सुप्रभात आणि सर्व असणारे आमचे प्रेक्षक दर्शक सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नर्मदे हर. आणि अशा प्रकारचा हा सुंदर आश्रम, मंदिर आणि हा सर्व आमचा सानप महाराज ग्रुप या ठिकाणी पुढील परिक्रमेस तयार झालेला आहे. आता स्नान, संध्या, पूजापाठ उरकून नर्मदे हर, नर्मदे. आणि आ, क्या नाम है बाबूजी आपका?
मिजाजी यादव.
बिराजी यादव, बिजाजी यादव आ, हमारे साथ पहले परिक्रमा में थे और इस स्थान पे वो अभी सेवा दे रहा है दे रहे हैं सबके लिए.
मिजाजी मिजाजी.
रात को बहुत अच्छा भोजन प्रसादी बनवाई उन्होंने और सबके बहुत खुशामद करते हैं. नर्मदे हर. सुबह चाय पानी पिलवाया, ऐसा बहुत आनंद आ रहा है. और अभी बीजा डंडी से सानप महाराज ग्रुप आगे निकल रहा है. नर्मदे हर.
नर्मदे हर. <clears throat> सानप ग्रुप की ओर से सभी यूट्यूब दर्शनकर्ताओं को सुप्रभात. आज परिक्रमा बीजा डंडी से प्रारंभ हो रही है. कल रात्रि को यहाँ राधा कृष्ण मंदिर में ठहरे थे. यहाँ पे सामने पुजारी जी खड़े हैं, माता जी खड़ी है. इन्होंने खूब अच्छी सेवा की हमारी. <clears throat> माँ नर्मदा से इनके उज्जवल भविष्य की कामना है. इनका जीवन सुखमय बीते. नर्मदे हर.
नर्मदे हर. नारायणगंज बीजा दंडी. आता या ठिकाणाहून आम्ही सकाळी साडेसहा वाजता निघालो. तर बी नारायणगंज हे वीस किलोमीटर आहे आणि सानप महाराज ग्रुप दुपारच्या भोजन प्रसादीला आता नारायणगंज या ठिकाणी जाणार आहे. नर्मदे हर. आणि मंडला पंचावन्न किलोमीटर राहिलेला आहे. अशा प्रकारचा हा सकाळचा प्रवास सानप महाराज ग्रुपचा बिजाडंडीमधून चालू झालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. अभी बीजाडंडी गांव में प्यारे दास भैया सभी परिक्रमा वासियों का अपनी ओर से चाय पानी करवाते हैं. माँ नर्मदा मैया से विनती है कि इनका भंडार भरे, इनकी दुकान खूब चले. कब से कर रहे हैं भैया आप सेवा ये?
बीस साल हो गए सर.
बीस साल से. बहुत अच्छी बात है. मैया बहुत भंडार भरे आपका, खूब दुकानदारी चले आपकी. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही चाललो आहोत नारायणगंजच्या दिशेने. मंडला मार्ग चालू आहे आणि परिक्रमा आता सानप महाराज ग्रुपची ही असणाऱ्या मंडला मार्गे चाललेलो आहोत. रात्री बिजाडंडी या ठिकाणी मुक्काम करून पुढे निघालोत आणि बिजाडंडीपासून नारायणगंज वीस किलोमीटर आहे आणि मंडला मार्गातील हा आमचा पहिला सूर्योदय जो बिजाडंडीच्या पुढे पाच किलोमीटर झालेला आहे. साडेसहा वाजता आम्ही प्रवासाला सुरुवात केली आणि छानसा हा सूर्योदय आपणास पाहावयास मिळत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. अशा प्रकारचं हा प्रवास कालपासून हायवेनेच चालू आहे. सानप महाराज ग्रुप आता परिक्रमेत पुढे पुढे अमरकंटकच्या दिशेने त्या ठिकाणी प्रस्थान करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपल्याला कसं वाटतंय प्रवासामध्ये मंडलाच्या बाजूने चालताना? छान वाटतं. वा वा, आनंद आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोवीकडे. वा, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हा सूर्यनारायण भगवानचं दर्शन खूप छान. नर्मदे हर.
आणि आनंद या सर्वांच्या चेहऱ्यावरून ओसंडत वाहत आहे. आणि असाच परिक्रमा शेवटपर्यंत मैया या सानप महाराज ग्रुपची करून घ्यावी हीच तिच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर. तिच्याच कृपेने घेतलेला संकल्प हा पूर्णतेला जावो हीच तिच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर। मंडला मार्ग जाते हुए गुरुजी की तीन परिक्रमा में मंडला मार्ग नहीं गए थे, चौथी परिक्रमा में मंडला मार्ग जा रहे हैं।
नर्मदे हर, नर्मदे हर. बहुत आनंद आ रहा है मंडला मार्ग, हमने चुना तो भी आनंद आ रहा है.
वाह भैया, हाँ
तो अभी पूरी परिक्रमा मंडला मार्ग से लगाएंगे तो देखो कितना आनंद आ जाएगा.
क्या बात है।
नर्मदे हर.
हाँ
सानप महाराज ग्रुप बहुत बढ़िया आनंद ले रहा है परिक्रमा में. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर। सूर्य भगवान भी अपने घर से निकल लिए हैं और ठंडी ठंडी हवा चल रही है इधर। नर्मदे हर।
अभी पीछे बारिश हो रही है.
पीछे बारिश हो रही है, हो सकता है इधर भी पानी गिरे। मैया से प्रार्थना है कि पानी न गिराए।
नर्मदे
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर प्रभु नर
हर। सानप ग्रुप अभी कालपी में ठहर गए हैं। यहाँ पे पंडित जी की होटल, सपना दीदी सामने खड़ी है। सभी परिक्रमावासियों को अपनी ओर से निःशुल्क नाश्ता करवाती है वो, और बहुत ही खुशी की बात है। माँ नर्मदा का इन पे आशीर्वाद है और हम मैया से विनती करते हैं कि आगे ऐसी ही परिक्रमावासी की सेवा करती रहे और इनके दुकान खूब अच्छी चले, दुकान में भंडार भरा रहे, घर में खुशियों की लहर आती रहे और माँ नर्मदा इनके जीवन में आनंद ही आनंद भरे। नर्मदे हर।
नर्मदे हर. सानप महाराज मंडला मार्गे चाललेला आहे आणि हा डोंगर फोडून अगदी छानसा हायवे रोड आहे, त्याच्यामुळे रोडने चालण्यासाठी काही तकलीफ नाही आहे या मंडला मार्गे. त्याच्यामुळे कुणी घाबरू नका आणि सर्व परिक्रमावासियांनी मंडला मार्गे येऊन या मैयाच्या परिक्रमेतला खरा आनंद घ्यावा अशी सानप महाराज सर्वांना या ठिकाणी विनंती करत आहेत. आणि आपण जे तीन महिने, साडेतीन महिने, कुणी चार महिने चालतात परिक्रमेत, परंतु जे रोडने परिक्रमा करतायत त्यांना शून्य अनुभव आहे परिक्रमेतला असं मी छाती ठोक सांगतो. म्हणून मैयाच्या किनाऱ्याने सर्वांनी चालण्याचा प्रयत्न करा आणि परिक्रमेत मंडला मार्गे शंभर टक्के या, तर तुमची परिक्रमा आनंदपूर्ण वातावरणात होईल असं मी सांगतो. नर्मदे हर, नर्मदे.
आता बंद झालं, चालू झालं.
चालू चालू. हर. बघा, अशा प्रकारचा हा सुंदर घाटीतला रोड आहे. मंडला मार्ग, जंगल, घाटी आणि छानसा हा परिक्रमेतला वेगवेगळा अनुभव, खूप आनंद वाटत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे ओम नमो. बघा, ह्या उंच उंच पहाड या ठिकाणी तोडून हा जंगल रोड परंतु अतिशय सुंदर तयार केलेला आहे आणि परिक्रमावासी फार कमी येत आहेत या मार्गाने, परंतु सर्वांनी या मार्गाचा अनुभव घ्यावा, मंडला मार्गे मैयाची परिक्रमा करावी. काय आहे, परिक्रमेमध्ये फक्त तीन दिवस वाढतात, रोडने जाण्यापेक्षा निवास मार्गापेक्षा फक्त तीन किलोमीटर वाढतात, परंतु मैयाचा खरं स्वरूप या ठिकाणी पाहावयास मिळतं. नर्मदे हर हर, नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप हा कुडामैली या गावातून पुढे नारायणगंज मार्गे चालत आहे आणि ही सर्व गावे आपल्याला मंडला मार्गामध्ये पडतात. हा नवीन मार्ग आहे म्हणून एक सर्व परिक्रमावासियांच्या पाठीमागून येणाऱ्या सर्व माहितीसाठी हे सर्व छोटे मोठे गावं आपण टाकण्याचा प्रयत्न करत आहोत, बाकी दुसरा उद्देश काय नाही. आणि एक रोड लक्षात येतो, या कल्पी गावच्या पुढे बंजारी माता दोन किलोमीटरवरती एक मंदिर ला लागतं, तिथे राहण्याची छोटीशी एमर्जन्सी सेवा मिळू शकते आणि त्यानंतर हे गाव लागतं. याच्यानंतर नारायणगंज इथून साधारणतः एक पाच सहा किलोमीटर आहे. नर्मदे हर. तेथे जेवणाची व्यवस्था आहे, त्याच्या अगोदर एक टिकरिया म्हणून लागतं. नर्मदे हर हर. आता सानप महाराज ग्रुप मंडला या मार्गावर चालत असतानाच नारायणगंज या ठिकाणी या टिकरिया या गावातून हा रोड फुटत आहे वेगळा बाणही या ठिकाणी दाखवलेला आहे नारायणगंज.
या असणाऱ्या टिकरी या गावामधून आम्ही सर्व सानप महाराज ग्रुप आता हा जो हायवेने पाठीमागच्या आलोत तो हायवे सोडून नारायणगंजला आपल्याला या पद्धतीत हा पुढे मंडला मार्गे गेला आणि हा इकडला नारायणगंज या मार्गे आपण जाणार आहोत. तरी सर्वांनी या गोष्टीची काळजी घ्या. वेळोवेळी सर्व बोर्ड पाहत चला. या ठिकाणावरून हा या ठिकाणी बोर्डही लावलेला आहे, मा नर्मदा परिक्रमा मार्ग आणि अन्नक्षेत्र भोजन व्यवस्था, हे सर्व काही नंबर दिलेले आहेत नारायणगंजमधील. आणि नारायणगंज या ठिकाणावरून एक दोन किलोमीटर राहिलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर नर्मदे हर, चला नर्मदे हर प्रभु ना प्रभु अभी ले लिया चाय. नर्मदे हर. आता नारायणगंजमध्ये सानप महाराज ग्रुप आलेला आहे आणि या ठिकाणी राधा राणी मा धर्मशाला सोनी परिवार सर्व परिक्रमावासियांना भोजन प्रसादीची व्यवस्था या ठिकाणी करत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर।
प्रभु आपका नाम क्या है?
सुशांत अग्रवाल।
सुशांत अग्रवाल जी, अच्छा, हाँ,
सुशांत अग्रवाल। ये नारायणगंज है। हमारे यहाँ पे शिवनंदन सेवा समिति है।
अच्छा,
ये नारायणगंज माँ नर्मदा का तटीय मार्ग है। ये मंडला होते हुए अमरकंटक जाता है।
हाँ,
इस मार्ग में पड़ता है नारायणगंज उत्तर तट में। यहाँ परिक्रमावासियों की सेवा की जाती है, राधा रानी धर्मशाला।
अरे वाह, बहुत बढ़िया. आपका ग्रुप है?
जी, शिवनंदन सेवा समिति है नारायणगंज में।
हाँ,
लगभग हम लोग अट्ठाईस से तीस सदस्य हैं जो कि परिक्रमावासियों की सेवा करते
अच्छा, सब अच्छी व्यवस्था करते हैं. आपका नाम हमने बहुत दिनों से सुना है और इसलिए हमने आपको फ़ोन करवा दिया हमारे रामकृष्ण के द्वारा.
हैं। जी जी, नर्मदे हर।
नर्मदे हर. और प्रभु ऐसी सेवा आप बाकी परिक्रमावासियों को करते रहो और नर्मदा मैया आपको बहुत बहुत आशीर्वाद दे दे, धन संपदा दे दे और आपका शारीरिक सुख ऐसा ही बना के रखे, ऐसी मैया के चरणों में सानप महाराज ग्रुप प्रार्थना करते हैं.
आइए, बस सब सभी की सभी करना अपेक्षा। ऐसी कृपा।
नर्मदे हर, नर्मदे हर.
हाँ हाँ, ले ले रहा हूँ। नर्मदे हर।
नर्मदे हर, नर्मदे हर। वहाँ अंदर का भी ले लें।
नर्मदे हर. हाँ.
नर्मदे हर. आता नारायणगंज या ठिकाणी आश्रमामध्ये सुंदर भोजन व्यवस्था, खूप प्रेम. आणि त्या नारायणगंजमधून बाहेर निघाल्यानंतर आता कुंभेश्वर या रोडला दोन किलोमीटर आहे माईच्या किनारी. आणि आता ही बालाई नदी नारायणगंजच्या बाहेर निघाल्यानंतर लगेच लागते. अशा प्रकारचा हा मंडळामधील दुसरा दिवस. नर्मदे हर, नर्मदे हर. आता कुंभेश्वर या रोडपासून एक किलोमीटर आतमध्ये जावं लागतं आणि परत तसंच पुढे रोड आहे म्हणतात. नर्मदे हर, नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप या असणाऱ्या मंडला रोडवरून चाललेला आहे. नारायणगंज पासून एक साधारणतः तीन किलोमीटर आल्यानंतर मा नर्मदा कुंभेश्वर घाट स्वागतद्वार या ठिकाणाहून लागत आहे. नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप या असणाऱ्या मैयाच्या तटाकडे चाललेला आहे हा रोड सोडून आणि पुढे तशीच नर्मदा परिक्रमेमध्ये पुढे चालणार आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आता या ठिकाणी या मंडला मार्गातील पहिलं तीर्थक्षेत्र कुंभेश्वर लागणार आहे. नर्मदे हर, नर्मदे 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 हर. आता या ठिकाणी असणारा कुंभेश्वर महादेव हे जे तीर्थक्षेत्र मंडलेश्वर मार्गामध्ये पहिलंच पडलेलं आहे. नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. आणि ही नर्मदा मैयाच्या किनारी हे तीर्थक्षेत्र छान कुंभेश्वर घाट, कुंभा या गावाचं नाव आहे आणि या ठिकाणी हे कुंभेश्वर घाट आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. लो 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 लो
नर्मदे हर.
नर्मदे हर. लो लो नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. वा, बहुत आनंद आला.
एक दे.
जा जा तुम्ही जा ना तुम्ही. नर्मदे हर.
प्रकृति का आनंद है मंडला घाट पे.
कुंभेश्वर घाट.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
शिवाय नमः शिवाय नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय.
हा कुंभेश्वर महादेव आहेत आणि पहिलं तीर्थ क्षेत्र मंडला मार्गातील. आणि बघा हा ओम अशा प्रकारचा आहे आणि त्याच्यावरती नागदेवता आहे, तिसरा चंद्र आहे, तिसरा डोळा आहे. म्हणजे भगवंताची सर्व लेणी या असणाऱ्या शिवलिंगावरती आहेत. अशा प्रकारचं हे अति दुर्गम स्थान की सहजासहजी लक्षात नाही येणार कुंभेश्वर महादेव आज सर्वांना दर्शनासाठी सानप महाराज विशेष या ठिकाणी पाठवत आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. आता कुंभेश्वरच्या पुढे चालताना चिरी लागली आणि चिरीनंतर हा म बर्गी डॅम जो आहे धरण, त्या बर्गी डॅमचा हा फुगवटा आलेला आहे मैयामध्ये. आणि या असणाऱ्या मैयाच्या किनाऱ्यानेच जे गाव आहे चिरी, तिच्या पुढे आम्ही आता प्रवास करत आहोत. सानप महाराज ग्रुप आता भवलका या ठिकाणी मुक्काम होणार आहे. दोन किलोमीटर अडीच किलोमीटर आहे इथून. अशा प्रकारचा आजचा दिवस परिक्रमेतला मांडला मार्गे. आणि ही मैया नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. सानप महाराज चिरी गावातून चहा पाणी घेतल्यानंतर पुढे लालपुरी गावात आल्यानंतर लालपुरीच्या गावापासून पुढे थोडंसं बाहेर आल्यानंतर एक मोठं झाड लागतं, त्याच्या शेजारी एक कुंपण आहे नवीन काटेरी, आणि त्या काटेरी कुंपणापासून डाव्या हाताला वळायचं आणि कुंपणाला खेटून चालल्यानंतर पुढे एक अर्धा किलोमीटर आल्यानंतर पुन्हा हा हायवे रोड लागतो आणि हायवे रोडने पुन्हा उजव्या हाताला वळायचं आणि या असणाऱ्या भवल गावामध्ये आल्यानंतर या चौकामध्ये परत उजव्या हाताला वळायचं, म्हणजे आपण आश्रमापर्यंत जाऊन पोहोचतोय. नर्मदे हर. आणि आजचा हा अशा प्रकारचा सुंदर प्रवास आज शेवटच्या टप्प्यामध्ये आता एक काही मिनिटात सानप महाराज ग्रुप आश्रमामध्ये रात्रीच्या विश्रांतीसाठी थांबणार आहे. नर्मदे हर. शुभरात्री, शुभरात्री, शुभरात्री. उद्याच्याला नवीन जोमात, नवीन भक्तीने, नवीन तीर्थस्थलं घेऊन आपल्यासमोर सादर होणार आहे मैयाच्या परिक्रमेमध्ये. नर्मदे हर. आश्रम के तरफ आणि समोर ग्रामपंचायत भावल आणि हा असणारा आश्रम या साईडला आणि सानप महाराज ग्रुप आता. नर्मदे हर. किती दूर आहे आश्रम? अच्छा, दो सौ मीटर. नर्मदे हर. आणि आता आश्रमामध्ये स्थित होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
ओम नर्मदे. नर्मदे.